स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. पोलीस भरती संदर्भात आताची सर्वात बिग अपडेट समोर आलेली आहे. खुशखबर मित्रांनो, बघा राज्यात लवकरच मित्रांनो पोलीस भरती होणार आहे. आणि बघा राज्यातील पोलीस भरतीचे एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे रिक्त आहेत. तर मित्रांनो बघा संपूर्ण माहिती काय आहे, त्यामुळे संपूर्ण माहिती काय आहे तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर काय अपडेट आहे, किती पदे येणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप नका करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही पोलिसांची एकोणीस हजार नऊशे छप्पन्न पदे भरणार. तर मित्रांनो ही आताची सर्वात मोठी अपडेट बघा. तर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पोलिसांची रिक्त पदे होती, त्यामुळे ही रिक्त पदे भरण्याकरिता भरती प्रक्रिया घेण्यात आली असून त्यात सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त पदांसाठी अकरा हजार नऊशे छप्पन्न पदांची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यामुळे सन दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया करण्याकरिता राज्य शासनाने मंजुरी दिल्यानंतर पोलीस भरतीची जाहिरात पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. पोलीस भरती नऊ हजार पाचशे पंच्याण्णव पदे, चालक पोलीस शिपाई एक हजार सहाशे शहाऐंशी पदे, बँड्समन एक्केचाळीस पदे, सशस्त्र पोलीस शिपाई चार हजार तीनशे एकोणपन्नास पदे, कारागृह शिपाई अठराशे पदे असे एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे भरण्याकरता या प्रक्रियेत एकूण सोळा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंच्याऐंशी इतक्या उमेदवारांनी आवेदन अर्ज प्राप्त झालेले आहेत. तरी मित्रांनो एकोणावीस जून दोन हजार चोवीसपासून सर्व घटकांमध्ये मैदानी चाचणी, कौशल्य चाचणी व नंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. तसेच मूलभूत प्रशिक्षणाकरता या उमेदवारांना पाठवण्यात आलेलं आहे. तर बघू शकता की नंतर बघूया मित्रांनो, आपण अगोदर अपडेट बघून घ्या की पोलीस शिपाईच्या एकूण नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रिक्त पदांकरता एकूण शेहेचाळीस जिल्हा आयुक्तालय भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून त्यापैकी पंचेचाळीस जिल्हा आयुक्तालय प्रक्रिया पूर्ण झाली आहे. निवड निवडपात्र जे आहेत सात हजार तेवीस उमेदवारांनी नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. फक्त मुंबई शहराची मैदानी चाचणी सुरू आहे. चालक पोलीस शिपाई पदाचे एकूण एक हजार सहाशे शहाऐंशी पदांकरता एकूण सव्वीस जिल्हा आयुक्तालय भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून त्यापैकी चोवीस जिल्हा व आयुक्तालयांमध्ये भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे व मुंबई शहर व पुणे शहर येथील प्रक्रिया आहे. तर बँड्समन पोलीस शिपाई यांची एकूण एक्केचाळीस पदांकरता एकूण चौदा जिल्हा आयुक्तालय भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून त्यापैकी तेरा जिल्हा आयुक्तालयांमध्ये भरती प्रक्रिया पूर्ण झाली असून सतरा उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर मुंबई शहराची ही प्रक्रिया राज्य राखीव पोलीस बल यांच्या गटांमध्ये न एकोणवीस गटांमध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात आली असून सर्व ठिकाणी चार हजार तीनशे एकोणचाळीस सॉरी एकोणपन्नास निवडपात्र उमेदवारांची नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तर जे मूलभूत प्रशिक्षणासाठी आता पाठवण्यात येणार आहेत, तर अकरा हजार नऊशे छप्पन्न जे उमेदवार आहेत त्यांची निवड झालेली आहे आणि त्या खुल्या प्रवर्गातील दोन हजार आठशे नव्वद, आर्थिक दुर्बल घटकातील एक हजार बत्तीस, एस बी सी एक हजार सत्त्याण्णव, इमाव दोन हजार पाचशे बेचाळीस, विमप्र दोनशे त्र्याण्णव, बज ड दोनशे पंचेचाळीस, बज क चारशे पंचेचाळीस, बज व तीनशे चौतीस, विज चार तीनशे बघूया मित्रांनो तीनशे चौवेचाळीस, अज अ एक हजार अठ्ठ्याण्णव, अज एक एक हजार पाचशे एकोणचाळीस याप्रमाणे समावेश करण्यात आलेल्या सर्व निवडपात्र उमेदवारांना सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर मूलभूत प्रशिक्षण पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो बघा, जी नवीन पोलीस भरती आहे सप्टेंबरमध्ये यांचं पूर्ण जे प्रशिक्षण आहे पूर्ण होऊन जाणार आहे आणि मित्रांनो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुमची शंभर टक्के पोलीस भरती येणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे मित्रांनो पोलीस भरती संदर्भात. तर बघू शकता तुम्ही की पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे ती आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे की पोलिसांची जी रिक्त पदे आहेत ती बघा की अकरा हजार नऊशे छप्पन्न पदे भरणार आहेत पोलिसांची. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. पोलीस भरती संदर्भात अशा नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, रेग्युलर वॉच करत चला. आपल्या चॅनलवर पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती, लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.